तर एक मोठी बातमी समोर येते. टीम इंडियाचा भीम पराक्रम आपण पाहतोय. शेवटची कसोटी सामना सुरू होता आणि या शेवटच्या कसोटी सामन्यामध्ये, रोमहर्षक सामन्यामध्ये टीम इंडियाने विजय मिळवलेला आहे. खरं तर हा सामना गमावण्याच्या स्थितीमध्ये होता. अवघ्या 35 धावांची गरज इंग्लंडला होती, मात्र टीम इंडियानं भीम पराक्रम केलेला आहे आणि हा सामना जिंकलाय. त्यामुळं या यजमान इंग्लंडसमोर 374 धावांचं आव्हान होतं. 35 धावांची गरज असताना टीम इंडियानं हा भीम पराक्रम केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले माझे सहकारी आयुष आपल्यासोबत जोडलेले. आयुष,
नक्कीच भारतासाठी हा मोठा विजय आहे. भारताला प्रत्येक मॅचमध्ये एक नवीन मॅच विनर मिळाला. विराट कोहली, रोहित शर्मा, अश्विन शिवाय भारतीय संघ ही कसोटी मालिका खेळत होती. या संघाकडून जास्त कोणाला अपेक्षा नव्हत्या, पण प्रत्येक खेळाडूंनी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. लॉर्डचा स्लोप असू दे, मँचेस्टरची थंडी असू दे किंवा ओव्हलची स्विंगिंग कंडिशन्स असू दे, या युवा भारतीय संघाने प्रत्येक परिस्थितीत आपल्याला सिद्ध केले आणि 2-2च्या बरोबरीवर मालिका नेली.
जे मात्र आयुष, हा सामना भारत गमावेल अशा स्थितीमध्ये होता. अवघ्या 35 धावांची गरज इंग्लंडला होती, मात्र तरी सुद्धा बरोबरी साधलेली आहे, इंग्लंडला रोखलंय.
भारताला काल जो खेळ थांबला, अर्ध्या तास खेळ वाढू शकला असता, पण खेळ थांबला, त्याचा फायदा झाला. भारताच्या गोलंदाजांना रेस्ट मिळाली आणि ते जोराने बॉलिंग आज टाकू शकले. याचाच फायदा भारताला आज होताना दिसत आहे.
जी आयुष, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर त्यामुळे मालिका सुद्धा 2-2 मध्ये बरोबरी सुटलेली आहे. भारतानं हा भीम पराक्रम केलाय. रोमहर्षक सामन्यामध्ये टीम इंडियानं विजय मिळवलाय.